जगाला सत्य, अहिंसा व जगा आणि जगू द्याचा संदेश देणारे तथा जैन धर्मियांचे चोवीसावे तीर्थक्षेत्र भगवान महावीर यांचा दोन हजार पाचशे एकोणपन्नासावा निर्वाण महोत्सव नांदगाव खंडेश्वर येथे साजरा करण्यात आला. शहरातील दिगंबर जैन मंदिरात सकाळीच दिगंबर जैन धर्मियांनी एकत्र येत अभिषेक करीत भगवान महावीरांच्या प्रतिमेसमोर निर्वाण लाडू चढविले व महावीरांना नमन केले. यावेळी श्री दिगंबर जैन ग्लोबल युवा महासभेचे पदाधिकारी व महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. भगवान महावीर यांचा जन्म चैत्रशुद्ध त्रयोदशी असून संपूर्ण भारतात महावीर जयंती म्हणून साजरा केला जातो आणि त्यांचे निर्वाण पर्व जैन अनुयायी दीपावली म्हणून साजरे करतात. दीप प्लस आवली म्हणजे दिव्यांची ज्ञानरूपी दिवा, आवली म्हणजेच माळ, अर्थात त्यांच्या उपदेशाने दिव्य अशा मोक्षप्राप्तीसाठी आवश्यक अशा ज्ञानाची परंपरा निर्माण झाली. तेव्हापासून ज्ञानाचे अखंड दीप तेवत राहोत अशा प्रभावनेने दीपावली साजरी करण्याची प्रथा सुरू झाली. त्यांचे अंतिम निर्वाण स्थळ बिहार प्रांतातील पावापुरी येथे आहे, अशी माहिती श्री दिगंबर जैन ग्लोबल युवा महासभेचे अमरावती जिल्हाध्यक्ष सागर सवालाखे यांनी दिली. उत्तम ब्राह्मणवाडेसह उमेश चव्हाण, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.